उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्यांची ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. 15 ऑगस्ट हा भारतीयांचा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. आपल्या भारतीयासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले प्राणपणाला लावले. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, भगतसिंग आणि सुखदेव पटेल इत्यादी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी खूप अधिक परिश्रम केले आणि आपली भारत माता स्वतंत्र झाली. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस भारतामध्ये इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला. आपण स्वतंत्र भारतात श्वास घेतोय हे श्रेय देशवासी, देशपुत्र आणि क्रांतिकारक यांचे अधिक श्रेय आहे. अशा स्वतंत्र सैनिकांना माझा सलाम. विविधतेत एकता हे भारताचे वैशिष्ट्य आहे आणि आपल्या भारत सर्व क्षेत्रात प्रगतशील आहे. आपला राष्ट्रध्वज, आपल्या राष्ट्रध्वजामध्ये तीन रंग आहेत. तीन रंगांचे आडवे पट्टे आहेत. आपण ते जाणून घेऊया. ह्या ध्वजाचा सर्वात वरचा रंग म्हणजे केशरी, मधला रंग पांढरा आणि सर्वात खालचा रंग हिरवा आणि मध्यभागी अशोक चक्र असे आहे. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाबरोबर आपल्या राष्ट्रध्वजाची सुद्धा माहिती पाहिजे, यासाठी मी थोडक्यात माहिती सांगत आहे. राष्ट्रध्वजाचा वरचा रंग सांगतो शौर्य, धैर्य, त्याग आणि वैराग्य हे त्या केशरी रंगाचे प्रतीक आहे. ध्वजाचा दुसरा रंग म्हणजे पांढरा, शांतता, शुद्धता आणि सत्यता ह्यांचे प्रतीक आहेत. सर्वात शेवटी म्हणजे हिरवा रंग, ह्याचे प्रतीक म्हणजे सौजन्य आणि सहिष्णु हे आहेत. आणि मध्यभागी अशोक चक्र आहे. अशोक चक्र म्हणजे गतीचे प्रतीक आहे. हा राष्ट्रध्वज आपण स्वीकारला कधी तर 22 जुलै 1947 रोजी याची स्वीकृती झाली. तर तो फडकविला कधी तर 15 ऑगस्ट 1947 रोजी पहिल्यांदा फडकविण्यात आला. आपल्या भारतातील पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर हा राष्ट्रध्वज पहिल्यांदाच फडकविला आणि तेव्हापासून 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे अशा राष्ट्रीय सणाला हा राष्ट्रध्वज फडकविण्यात येतो. पंडित नेहरू यांनी इंग्रजांचा झेंडा काढून आपला राष्ट्रध्वज तिरंगा झेंडा फडकवला. उत्सव हा भारतीय स्वातंत्र्याचा, देशासाठी वीरांना वंदन करण्याचा. उत्सव हा तीन रंगांचा, भारतीय तिरंग्यासमोर नतमस्तक होण्याचा. उत्सव हा सर्व भारतीयांचा, सर्वांचा सन्मानाचा, स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा. भारतीय स्वातंत्र्य दिन हा आपल्या भारत देशाचा राष्ट्रीय सण म्हणून आपण उत्सवात साजरा करतो. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी हर्ष उल्हासाचा, स्वाभिमानाचा, अभिमानाचा हा दिवस आहे. 15 ऑगस्ट हाच तो दिवस ज्या दिवशी असंख्य सुपुत्रांनी आपल्या बलिदानाची आहुती देऊन इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारतीयांची सुटका करून या स्वतंत्र भारताची चव चाखायला मिळाली. व्यापार करण्याच्या उद्देशाने इंग्रजांनी आपल्या देशात पाय रोवला आणि कपटीपणाने आपला देश त्यांनी ताब्यात घेतला. एकेकाळी सोन्याचा धूर निघत असलेल्या या भारत देशाची इंग्रजांनी लूट केली. इंग्रजांच्या गुलामगिरीत आपण 150 वर्ष खितपत पडलो आणि अन्याय अत्याचार आपण सहन करत राहिलो. अशा वेळी जुलमी अन्यायी इंग्रज राजवटीविरुद्ध लढण्यासाठी भारत मातेचे वीर सुपुत्र सज्ज झाले. आपल्या देशात इंग्रज नव्हे तर आपली जनता राज्य करणार हे वीरपुत्रांनी दाखवून दिले. याच समर्पण भावनेतून तरुण क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांतीचा अवलंब केला आणि भारत मातेच्या सुटकेसाठी हसत हसत फासावर गेले. स्वातंत्र्याच्या या धगधगत्या यज्ञात त्यांनी आपल्या समिधा अर्पण केल्या. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही, तर या देशपुत्रांचे व क्रांतिकारकांचे रक्त सांडले आहे. त्यामुळे क्रांतिकारकांच्या बलिदानात या मिळालेल्या स्वातंत्र्याची आपण जाण राखली पाहिजे. क्रांतिकारकांप्रमाणेच लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू, लाला लजपतराय अशा थोर नेत्यांनी बलिदानाची आहुती दिली व आपला भारत देश स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी खूप श्रेय घेतले. स्वातंत्र्याच्या लढ्यात उडी घेतली आणि पारतंत्र्याच्या बेड्या तोडून या भारताला स्वतंत्र केले. क्रांतिकारी चळवळ आणि लोकमान्य टिळकांनी व महात्मा गांधीजींनी केलेल्या लोकलढ्याने इंग्रजांना पळवून लावले. इंग्रजांचे अन्याय अत्याचार या राजवटीला जबरदस्त धक्के बसले. त्यामुळे हिंदुस्थानसारख्या विशाल खंडप्राय देशावर आता यापुढे राज्य करणे कठीण आहे. हिंदुस्थानी जनता आता जागृत झाल्यामुळे तो कुठल्याही क्षणी इंग्रजी सत्तेला सुरुंग लावू शकतो हे इंग्रजांच्या लक्षात आले आणि स्वतःहून त्यांनी या भारत देशाला स्वातंत्र्य बहाल केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी 150 वर्ष या भारतभूमीवर युनियन जॅक खाली घेण्यात आला आणि अभिमानाने तिरंगा फडकविण्यात आला. तेव्हापासून ह्या भारतात स्वातंत्र्याची नवी पहाट उगवली. आपल्याला मिळालेले हे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे हे आपले सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या बलिदानाचे स्मरण करून ते व्यर्थ न जाता त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन देशासाठी प्रयत्न केले तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा होईल व जगामध्ये भारत देश महासत्ता म्हणून उदयास येईल. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा.
जयघोष भारताचा आसमंती गुंजावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. तिरंगा आहे आपली शान आणि सैनिकच राखतात त्याची शान. म्हणूनच म्हणते, सण हा सदैव चिरायू व्हावा, सण हा सदैव चिरायू व्हावा. धन्यवाद सर्वांना. जय हिंद, जय भारत आणि वंदे मातरम.